पाचोरा तालुक्याचं शहर असून तालुक्यात 127 गावांचा समावेश असून बरीचशी गावं मोठ्या लोकसंख्येची आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात लोक आपल्या दैनंदिन कामासाठी तसेच शासकीय कामासाठी पाचोरा शहरात येत असतात. तसेच पाचोरा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून काही अंतरावर प्रांत अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, पाचोरा पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय, रजिस्टर कार्यालय, पुरवठा विभाग, संजय गांधी निराधार, महसूल, निवडणूक तसेच मंडल अधिकारी कार्यालय, नोंदणी व मुद्रांक विभाग, परवाना कक्ष अशी विविध कार्यालये आहेत. यामुळे या कार्यालयात येणाऱ्यांची तसेच पोलीस स्टेशन आणि ग्रामीण रुग्णालयात येणाऱ्यांची संख्या खूप जास्त असते. या ठिकाणी कामानिमित्त येणारे लोक स्वतःची वाहन घेऊन येतात. त्यामुळे या महत्त्वाच्या कार्यालयासमोर वाहनांच्या रांगा लागून रहदारीला अडथळा निर्माण होतो. यामुळे काही घटना घडल्यास पोलिसांना तसेच रुग्णांना नेताना, रुग्णवाहिका नेताना अडथळा निर्माण होतो. म्हणून तहसील कार्यालयाच्या मागील पुढील बाजूस आवारात लावलेली रेतीची जप्त केलेली वाहन दुसरीकडे हलवून त्या ठिकाणी स्टॅम्प वेंडरला जागा देऊन हल्ली स्टॅम्प वेंडर बसतात त्या जागेवर वाहनतळ करावं, म्हणजे येणारी वाहनं त्या ठिकाणी उभी करता येतील आणि रहदारीचा अडथळा दूर होईल, अशी मागणी केली जात आहे.